नमस्कार मंडळी, हे आमचं सुरंगीचं झाड आहे. मी आज सुरंगीच्या फुलांचं ह्याचे आज मी फुलं काढून आणले, त्याच्यामुळे तो गजरा ओवायचा आहे, तो आता तुम्हाला दाखवते. ही फुलं सुरंगीच्या झाडाची आहेत, आत्ताच आम्ही काढून आणली आणि हिचे आता गजरे बनवायचे आहेत. ते तुम्हाला सांगते आहे कसे करायचे ते. हे आता ही फुलं असे देठ काढून याला पिकळवायचं आहे. हे देठ असा करायचं आहे, हे आम्ही पिकळून घेतो आणि याचे सुई दोरा घेऊन हे आता हे असे हे करून फुल धरून त्याचे गजरे बनवायचे आहेत. अशा प्रकारे सुरंगीचा गजरा बनवायचा तो आम्ही दाखवू तुम्हाला. पण आता मी फुलं पिकळवून म्हणजे देठ काढून घेते आहे. ते सुई दोरा घेऊन गजरा बनवायचा आहे. हे बघ, ही थोडीशी फुलं फुलली आहेत, त्याच्यामुळे त्यांना नीट असताना काढायचे असतात जरा, पण हे आता फुलली आहेत, त्याच्यामुळे असं पकडून असे देठ हे करायचे आहेत आणि गजरा बनवायचा आहे. छान आणि सुंदर मस्त. या फुलाचा वास खूप सुंदर असतो, छान. सुकला तरी याचा गजऱ्याचा वास जात नाही फुलांचा, असाच राहतो तो. आणि ह्या कळ्यांपासून ते कसं हे बघ, ही अशी फुलं करायची. ह्याचे या झाडाचे छोटे कळे घ्यायचे फुलांचे आणि ते सुकून विकले जातात सेंटसाठी. खूप महाग आहेत फुलं. हिचं 50-60 रुपये गजरा असतो, छोटासा गजरा ह्या फुलांचा. एवढे फुल छान आणि सुंदर आहे वासाला. सुकला तरी तो गजरा 4-5 दिवस घालता येतो डोक्यात. वास एकदम छान आणि सुंदर आहे, वास एकदम भारी भारी. ह्याच्यापासून शेण बनवतात. ही फुलं अशी सुई दोऱ्यामध्ये अशी ओवायची आहेत. हे बघा, हे बघा, असं ओवायचं आहे बघा, सुंदर आणि छान. आणि गजरा बनवायचा आहे आपल्याला, भारी, एकदम भारी. कशी फुलं छान दिसतात, असं गजरा ओवायचा आहे बघा. हे बघा, असे करायचे, असं ओवायचं आहे आता आपल्याला, अशा प्रकारे ओवायचं आहे. हे बघा, तसं काय ओवायला छाया आहे, सोपं आहे. गजरा ओवून घ्यायचा आहे तो. अशी फुलं लावायची चारी बाजूने, गोल करायचं आहे. हे बघा, हे बघा, ह्या झाडा फुलांचा असा प्रकार आहे की हे पहाटे फुलं काढायची असतात सूर्य उगवायच्या अगोदर. ही फुलं सूर्य उगवायच्या वेळी फुलतात, म्हणून ह्याच्यावर किरण पडायच्या आधी सूर्याचं ही झाडावरचे कळे काढायचे असतात. ही फुललीच आहेत, पूर्ण फुलली आहेत, त्याच्यामुळे जरा ओवायला हे असतात. कळे चांगले असतात ओवायला, पटपट पटपट होणार. ही थोडी फुलली आहेत पण छान आहे ओवायला. हे बघा, अशा प्रकारे हा गजरा केला. हे बघा, असे गोल ओवलेला आहे आणि असे केलेलं आहे. हे बघा, सुंदर आणि छान. हे असं आपल्याला हे करायचं आहे. हे बघा, असं करायचं. मस्त, एकदम भारी, एकदम भारी ओवायला. फुलं बघा किती छान दिसत आहेत ती, मस्त नाजूक. हे बघा, अशी फुलं आहेत ती बघा. हे आतमध्ये आहे असे पाकळे, हे फुल असं आहे बघा. हा, हे बघा, मस्त. अरे फुलांचा गजरा बनवला आहे, छान आणि सुंदर.